नमस्कार मित्रांनो मित्रांनो पशुसंवर्धन नाविन्यपूर्ण ज्या योजना आहेत त्या योजनेचे भरपूर जणांना मेसेज आलेले आहेत. यामध्ये तुम्हाला कागदपत्रे अपलोड करणे सांगण्यात आलेले आहे आणि ही कागदपत्रे तुम्हाला पंधरा जूनपर्यंत अपलोड करणे अनिवार्य आहे. तर ही कागदपत्रे कशी अपलोड करायची, यामध्ये कोणकोणते कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला A H Maha B M S dot com या वेबसाईटवरती यायचे आहे. यामध्ये आल्यावर तुम्हाला या ठिकाणी कागदपत्रे अपलोड करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, ते आपल्याला या ठिकाणी वाचून घ्यायचे आहे. तर यामध्ये आपल्याला महत्त्वाची सूचना म्हणजे कागदपत्रे अपलोड करताना हे शंभर के बीपर्यंत असावी, ज्यामध्ये J P G, J P E G, P N G या प्रकारचे आपल्याला कागदपत्रे यामध्ये अपलोड करावे लागणार आहेत. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम यामध्ये आपला आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकून आपल्याला यामध्ये लॉग इन करून घ्यायचे आहे. आपण अर्ज भरता वेळेस जो मोबाईल नंबर दिला होता त्याच मोबाईल नंबरचे शेवटचे सहा अंक आपला पासवर्ड असणार आहे. तो पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करा बटनावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये आपण पाहू शकतो, तर यामध्ये कागदपत्र अपलोड करा आणि अर्जदाराची वैयक्तिक माहिती आपल्या ठिकाणी दाखवणार आहे. अर्जदाराचे नाव, आधार क्रमांक आपल्या या ठिकाणी दाखवणार आहे. त्यानंतर आपण कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला होता ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर यामध्ये राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे यासाठी आपण अर्ज केलेला होता. तर यामध्ये निवडलेली बाब यामध्ये दोन गाई म्हशीचे वाटप करण्याबाबत आपल्याला बाब दाखवणार आहे. यामध्ये कागदपत्रे अपलोड करा, खाली निवडा दाखवणार आहे, निवडावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा ऑप्शन येणार आहे. तर यामध्ये कागदपत्र आपल्याला पहा, तर यामध्ये फोटो ओळखपत्राची सत्यप्रत, यामध्ये आपल्याला आपले आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स असेल किंवा आपले वोटर I D card म्हणजे आपले मतदान कार्ड असेल ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तर अपलोड करण्यासाठी आपल्याला चूज फाईलवरती क्लिक करायचे आहे. चूज फाईलवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या फाईलमधून आपले एखादे कोणते जे काही आधार कार्ड असेल, ओळखपत्र असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. आपले आधार कार्ड आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर समोर आपल्याला सेव्ह करा यामध्ये आपल्याला क्लिक करायचे आहे. सेव्ह करामध्ये क्लिक केल्यावर नवीन ऑप्शन येईल, निवडलेले कागदपत्र योग्य आहे व जतन करण्यास अंतिम सहमती आहे का. तर आपल्याला या ठिकाणी योग्य असेल तर जतन करा, आपल्याला परत या ठिकाणी ऑप्शन येणार नाही, तर जतन करावरती आपण क्लिक करायचे आहे. तर यामध्ये वरती आपल्याला काही ऑप्शन दाखवेल, कागदपत्रे यशस्वीरित्या साठवली आहेत, तो ऑप्शन आपल्याला यासमोर दिसणार नाही, तो आपल्याला या ठिकाणाहून हटवण्यात येणार आहे. त्यानंतर समोरचा ऑप्शन आहे सात बारा, तर या ठिकाणी आपल्याला सात बारा अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आठ अपलोड करायचे आहे. त्यानंतर आपल्याला अपत्य दाखला अनिवार्य आहे, त्यामध्ये स्वयं घोषणापत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर परत आपल्याला या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचे आहे.
त्याच्यानंतर आहे सातबारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्यांची जमीन भाडे तत्वावर करारनामा असा आपल्याला या ठिकाणी घेऊन हा करारनामा आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीच्या दाखल्याची सत्यप्रत असल्यास अनिवार्य आहे. तर जातीचे प्रमाणपत्र म्हणजे जे काही आपले कास्ट सर्टिफिकेट आहे ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करायचे आहे आणि आपल्याला जे काही आपले कास्ट सर्टिफिकेट आहे ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करून यामध्ये आपल्याला सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला या ठिकाणी दाखवेल कागदपत्रे योग्य आहे का, यामध्ये आपल्याला अंतिम सहमती देणे आहे. यामध्ये आपल्याला चेंज करता येणार नाही नंतर, आत्ता जो काही तो बदल आपण करू शकतो. तर हे बरोबर असेल तर जतन करा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. परत वरती आपल्याला कागदपत्रे यशस्वीरित्या साठवले आहेत असे सर्व कागदपत्रे आपल्याला या ठिकाणी अपलोड करून सेव्ह करायचे आहे. नंतर तो ऑप्शन आपल्याला या ठिकाणाहून हटवण्यात येणार आहे. त्यानंतर आपल्यासमोर नवीन ऑप्शन येणार आहे रहिवासी प्रमाणपत्र. आपल्याला या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे. त्यानंतर आहे दारिद्र्य रेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र, ते सुद्धा आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. त्यानंतर आपले बँक खाते पासबुक म्हणजे जे काही पासबुकचे जे काही पहिला पेज आहे ज्यावर आपला पासपोर्ट फोटो असणार आहे आणि बँकेचा शिक्का असून खाली सही असणार आहे, ते कागदपत्र आपल्याला या ठिकाणी ते फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर रेशन कार्ड कुटुंब प्रमाणपत्र, एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला हा लाभ घेता येणार आहे. तर यामध्ये दिव्यांग असल्यास आपल्याला दिव्यांगाचं सर्टिफिकेट या ठिकाणी जोडावं लागणार आहे. त्यानंतर बचत गटाचा सदस्य असल्यास ते प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला या ठिकाणी अपलोड करावे लागणार आहे. आणि नंतर आपल्याला खाली वय जन्मतारखेचा पुरावाचे सत्यप्रत म्हणजे वयाचा जो काही पुरावा असेल आपण आपली टी सीसुद्धा या ठिकाणी अपलोड करू शकतो. अपलोड करून आपल्याला सेव्ह बटनावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेचा दाखला असणार आहे. त्याच्यानंतर खाली रोजगार स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डाची सत्यप्रत हे आपल्याकडे डॉक्युमेंट असेल तर अपलोड करा, नसेल तर राहू द्या. प्रशिक्षण घेतलेले असल्यास आपल्याला त्याचे सर्टिफिकेट या ठिकाणी जोडावे लागणार आहे. त्यानंतर सर्व कागदपत्रे अपलोड झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बंद करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तर यामध्ये परत आपण आपल्या होम पेजवरती येणार आहोत. तर यामध्ये तुमचे काम झालेलं आहे आणि अशी डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायची असणार आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.